मुंबईमध्ये मनोज जरांगेंचा ताफा दाखल झाला. त्यांनी आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात केली, ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी. त्यांची एकच अट होती की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे. मग त्यासाठी सीएम देवेंद्र फडणवीस काय हालचाली करताना दिसले हे त्यांनी बऱ्यापैकी मीडियाला सांगताना म्हटले की सीएम फडणवीस अजूनही आमच्या भेटीला आले नाही, कारण त्याच्या आधी जेव्हा मनोज जरांगेंनी एक वेळा मुंबईमध्ये आंदोलन केलं होतं त्यावेळीचे सीएम आपले एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगेंची हालचाल विचारली होती, ते त्यांना जाऊन म्हणजे ते त्यांना आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन भेटले पण होते. मग याच्यामुळे आता मीडियामध्ये अशाही गोष्टी येत आहेत की नेमके जरांगे जरांगेंना एकनाथ शिंदेंचा पाठिंबा आहे आणि फडणवीस त्यांच्या विरोधात आहे, मग फडणवीस नेमके एकटे पडलेले आहेत का? या सगळ्या गोष्टी आता मीडियामध्ये चर्चासत्राला उधाण आलेले आहे. पण अशाच वेळी तीस ऑगस्ट रोजी फडणवीस केंद्राचे आपले गृहमंत्री अमित शहा यांना मुंबईमध्ये एका मीटिंगसाठी बोलवतात. ती मीटिंग असते मराठा समाजावर काहीतरी तोडगा काढण्यासाठी, पण ती मीटिंग एका गुपित एक गुपित रीतीने ती मीटिंग करण्यात येते. त्यावेळी ना एकनाथ शिंदे हजर असतात ना अजित पवार. मग नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात शिस्त काय हे अजूनही समजत नाही. अशाच वेळी सीएम देवेंद्र फडणवीस आपल्या ट्विटरवर एक पोस्ट शेअर करतात ती अमित शहांबरोबर, आणि त्याच्या खाली एक टॅगलाईन लिहितात की अभी तो पिक्चर बाकी है. म्हणजे आता नेमकं कळायला मार्ग नाही, नेमकं सीएम एकनाथ शिंदे सीएम देवेंद्र फडणवीस यांच्यात फूट पडणार आहे का पुन्हा वेगळं काहीतरी महाराष्ट्रातल्या राजकारणात उधाण येणार आहे, ते आता लवकरच आपल्याला कळणार आहे.